बार्शी हादरली, मानलेला भाऊ वैरी झाला. विवाहितेला प्रियकरासह लॉजवर घेऊन गेला आणि आळीपाळीनं शरीराचे लचके तोडले. मिळालेल्या माहितीनुसार पीडितेचा नवरा पुण्यामध्ये सेंटरिंग काम करतो, तर पीडित विवाहित महिला 3 महिन्यापासून आपल्या मुलीसोबत बार्शीमध्ये राहते. सुरेश परसुमाळी याच्यासोबत संबंधित पीडितेचे सुमारे 7 वर्षापासून प्रेम संबंध होते. त्यानंतर विवाहित महिला बार्शीत आल्यावर संतोषनं सांगितलं की तू माझी बहीण आहेस, सुरेश तुझं ऐकतो, त्यामुळे त्याच्या मुलीसोबत माझ्या मुलाचं लग्न जमवून दे. तेव्हा सुरेशशी बोलून त्याच्या मुलीचं संतोषच्या मुलीशी लग्न जुळवून दिले. लग्न झाल्यानंतर पीडितेचा पती जास्त दारूच्या नशेत असल्यानं त्याला सुरेश माळी व संतोष भानवसे यांनी वराडाच्या गाडीत पाठवून दिलं. त्यानंतर रात्री 11:30च्या सुमारास या दोघांनी मिळून पीडितेस चल तुझ्या घरी तुझ्या गावी घेऊन जातो असं म्हणून सुरेश माळी यांनी त्याच्या स्विफ्ट गाडीमध्ये बसून कुर्डुवाडी रोडवरील लॉजवर नेलं. तिथं सुरेश माळी यांनी संतोष भानवसे यांना आळीपाळीनं महिलेवर अत्याचार केला. तसेच तू गावात राहायचं नाही, तू पुण्यात जाऊन राहायचं, जर पोलिसात तक्रार दिली तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असं फिर्यादीत म्हटलंय. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसने करत आहेत.